So beautiful, so elegant, just looking.
साडीमध्ये ना काकूबाईसारखा लूक येतो, म्हणून मला साडी आवडत नाही. कारण मुली देखील, लहान मुली देखील साडी नेसतात आणि अगदी आवडीनं दिसतात. आपण माहीत आहे ब्लाऊज शिवताना एक चूक करतो, ते म्हणजे आपण पाठीमागच्या ब्लाऊजला सगळ्या साडीचे डिझाईन करतो आणि पुढे आपण म्हणतो साडी आहे, दागिने आहेत, मेकअप आहे, मग पुढचा विचार करायची काय गरज आहे, पुढे तर आपण सुंदरच दिसू. असं नाही बरं का. पुढेच आपला जो लूक आहे तो किंवा आपण जे फोटो काढतो तो थोडी ना पाठीमागच्या बाजूनं काढतो किंवा दिसताना देखील इम्प्रेशन आहे ते पुढच्याच बाजूनं पडतं. त्यामुळं तुम्हाला ज्यावेळेला लूक क्रिएट करता त्यावेळेला पुढचे बाजू कशी छान दिसेल याचा विचार करायचा आहे. साध्या साडीमध्ये देखील एकदम छान लूक दिसतो, छान तुम्ही लूक क्रिएट करू शकता. सगळ्यात ट्रेंडिंगमध्ये चाललेला ब्लाऊज म्हणजे तो हा डिझायनर ब्लाऊज. पण ना या डिझायनर ब्लाऊजची ना किंमत खूप जास्त असते. आपण त्याचा विचार जरी केला तरी म्हणतो यार नको हे ब्लाऊज. मग जर तुम्हाला असे स्लीवलेस ब्लाऊज घालत असाल तर तो देखील पर्याय छान आहे. डिझायनर ब्लाऊज आणि सिम्पल असा साधासा तुमचा ब्लाऊज तो देखील खूप छान दिसतो. डिझायनर ब्लाऊजमध्ये खूप सगळ्या व्हरायटीज आहेत, ऑनलाईन ऑफलाईन कुठेही तुम्हाला ही ब्लाऊज मिळतात आणि खरंच खूप छान लुक दिसतो. साडी कशी जरी असले तरी फक्त ब्लाऊजमुळे तुमचा जो लुक आहे तो चेंज होतो आणि एकदम सुंदर आणि छान दिसायला लागतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे ब्लाऊजमध्ये जर स्वस्तात आणि मस्तात तुम्हाला लुक क्रिएट करायचा असेल तर बॉटनिक ब्लाऊज हा देखील तुम्हाला तयार देखील मिळू शकतो आणि तुम्ही तुमच्या साडीवरचा ब्लाऊज देखील तयार करून घेऊ शकता, कारण प्रत्येक साडीवर हा ब्लाऊज तर येतोच. त्यामुळं तुम्ही देखील तुमच्या साडीच्या प्रमाणे ब्लाऊज घेऊ शकता किंवा शिवून घेऊ शकता. आता मी ही बॉ दीपिका पादुकोणला इन्स्पायर होऊन हा माझा लुक क्रिएट केला होता. मला ना काठपदराच्या साड्या खूप छान वाटतात आणि त्याच मी कॅरी करू शकतो असं मला वाटतं, म्हणून मी काठपदराच्या अगदी साध्या सोप्या साड्या निवडते आणि त्याच्यावरती मी हा बॉटनिकचा ब्लाऊज तयारच आणला होता, पण खूप छान दिसला. आता तिसरी गोष्ट लक्षात ठेवायची आहे ते म्हणजे ब्लाऊजच्या हात कसे असायला हवेत. एकदम माझ्यासारखे बारीक असाल ना तर तुम्ही ना असे फुग्याचे ब्लाऊज किंवा डिझायनर ब्लाऊज असे ब्लाऊजचे स्लीव्ज आहेत ना त्या तयार करून घ्या, खूप छान दिसतात. आणि प्लस साईज असेल तर एकदम सिम्पलसं असं घ्या, कारण आधीच आपण प्लस साईज असतो आणि त्याच्यामुळं जर फुग्याचं ब्लाऊज शिवलं तर अजून थोडी जाडी जाड दिसण्याची शक्यता असते, त्यामुळं साधंच ब्लाऊज शिवायचं. आता मी ज्यावेळेला हा लुक क्रिएट केला त्यावेळेला मला सगळी म्हणलेत यार हाडं दिसत आहेत तुझी, म्हणून मी थोडंसं लुक चेंज करण्यासाठी मी हा ब्लाऊज आणला. मी कुठलेही दागिने न घालता देखील एकदम छान लुक क्रिएट झाला होता.
असेच तुम्ही फक्त बॉटनिकचे आणि बजेटमध्ये तुम्ही तुमचा लुक क्रिएट करू शकता. साडी तीच असून फक्त ब्लाऊज चेंज केल्यानं देखील आपल्या लुकमध्ये चेंजेस येऊ शकतात. आता मी तर स्लीवलेस घालत नाही, त्यामुळे स्लीवलेसचा देखील एक पर्याय असतो, तो देखील खूप छान दिसतो. आणि आता ज्या बायकांचं वजन जास्त आहे त्यांनी काय करायचं, गळ्यांचा जो आकार आहे तो मोठा ठेवायचा आणि ब्लाऊजच्या स्लीव्जला ना अस्तर वापरायचं नाही, एकदम सिम्पल म्हणजे विदाऊट अस्तरचं तुम्ही स्लीव्ज शिवून घ्या.